खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
राजर्षि शाहू पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत, 12% डिव्हिडंट जाहीर, निव्वळ नफा 1 कोटी 3 लाख रुपये. कुरुंदवाड येथील राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेची 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा येथील जैन सांस्कृतिक भवन येथे संपन्न झाली. यावेळी चेअरमन किरण आलासे व माजी नगराध्यक्ष दादासो पाटील प्रमुख उपस्थित होते.
संस्थेचे माजी चेअरमन संचालक दादासो पाटील यांनी स्वागत करून संस्थेचा वार्षिक अहवाल सालातील आढावा घेतला. संस्थेचे जनरल मॅनेजर संजय गजन्नावर यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. यावेळी उपस्थित सर्व सभासदांनी सर्व विषयांना एकमताने मंजुरी दिली. यावेळी संस्थेचे चेअरमन किरण आलासे यांनी प्रास्ताविकमध्ये संस्थेचा आढावा घेत संस्थेला प्रगतीपथावर नेण्यासाठी मला सर्व संचालक, सभासद, कर्मचारी वर्ग, कर्जदार, ठेवीदार यांनी सहकार्य केलं आहे. तसेच ज्या ज्या संस्थांनी संस्थेला सहकार्य केलं आहे त्यांचेही आभार मानलं. यावेळी पतसंस्थेच्या विविध शाखेतील उल्लेखनीय कार्य केलेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. संस्थेचा निव्वळ नफा 1,03,69,270 रुपये. संस्थेचे एकूण भागभांडवल 2,63,73,300 रुपये. राखीव व इतर निधी 8,06,14,221 रुपये. ठेवी 93,66,53,823 रुपये. कर्ज 54,99,96,596. कर्ज वसुली 98.88%. NPAचे प्रमाण 0%. गुंतवणूक 49,18,31,451. ऑडिट अवर्ग सतत आहे. यावेळी व्हाईस चेअरमन रावसो उगारे, संचालक चिनगोंडा पाटील, धनपाल कोतळी, अण्णासो गुदले, महावीर पोमाजे, दौलत कांबळे, विजयकुमार जोंग, सुषमा उपाध्ये, पद्माराणी पाटील, आयेशा बागवान, धोंडीराम चौगुले, दीपक पोमाजे, अक्षय आलासे, जयपाल शिरगावे, आप्पासो कार्याप्पा जोंग, उमेश कर्नाळे, राजू आवळे, शरद आलासे, दीपक परीट. शेवटी आभार पद्माराणी अभिजित पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.